नमस्कार, Nanda's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हालाही असंच वाटतं का इडलीचं बॅटर फक्त उन्हाळ्यामध्येच फर्मेंट होऊ शकतं आणि थंडीच्या दिवसात होऊ शकत नाही? तर हे बॅटर बघून वाटेल का की हे थंडीच्या दिवसात फर्मेंट केलेलं आहे, तेही 1 वाटी उडदाची डाळीपासून. तर आजच्या व्हिडिओमध्ये इडलीचं बॅटर अगदी उन्हाळ्यामध्ये जसं फर्मेंट करता येतं अगदी तशाच पद्धतीने थंडीच्या दिवसातही करून दाखवणार आहे. फक्त ह्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत ज्या काही टिप्स आणि ट्रिक्स वजनी प्रमाण शेअर केलेलं आहे ते जर तुम्ही फॉलो केलं तर तुम्ही एकदम मऊ लुसलुशीत कापसासारखी पांढरी शुभ्र व जाळीदार idli बनवू शकता. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी राशनचं तांदूळ 1 किलोच्या प्रमाणात घेतलं आहे. वाटीने म्हणाल तर 4 वाटी घेतलेलं आहे. 4 वाटी तांदळामध्ये 1 वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. आता हे डाळ तांदळामध्ये मिक्स करून 3 ते 4 वेळेस पाण्याने एकदम स्वच्छ धुवून घ्यायचे. डाळ आणि तांदूळ एकदम स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये 2 तांबे पाणी टाकून घ्यायचे आणि वरून 2 चमचे मेथी दाणे टाकून झाकण ठेवून 4 ते 5 तासासाठी भिजत ठेवायचे. तर इथे आपण 4 ते 5 तासाने झाकण काढून बघूया, तांदूळ मस्त भिजलेला आहे. आता ह्याच्यातील पाणी एका भांड्यामध्ये काढून ठेवायचंय. हे पाणी फेकायचं नाही, कारण हेच पाणी आपण तांदूळ वाटताना वापरणार आहोत. ह्या पाण्यामुळेच इडलीचं बॅटर आपलं एकदम छानपैकी फर्मेंट होणार आहे. तर इथे बघू शकता पाणी पूर्ण नितळून घेतलेलं आहे. मिक्सरचं मोठं भांडं घेऊन त्यामध्ये थोडंसं तांदूळ टाकून आणि आपण जे तांदळाचं पाणी काढलेलं होतं तेच पाणी टाकून मिक्सरला याची छान स्मूदी पेस्ट बनवून घ्यायची. तर पहा, तांदळाचं आणि पाण्याचं प्रमाण कमी घेतल्याने मिक्सरमधून बॅटर आणि पाणी बाहेर येत नाही. अशा पद्धतीनेच बॅटर वाटून घ्यायचंय. आता हे बॅटर आपण मोठ्या पातेल्यात काढून घ्यायचंय, जेणेकरून रात्रभर फर्मेंट होण्यासाठी ठेवायचंय. पातेल्याच्या वरती येऊन सांडू नये म्हणून पातेलं मोठं घ्यायचंय. तर अशाच पद्धतीने हे डाळ तांदूळ वाटून घेणार आहोत. तर पहा, मस्तपैकी हे सर्व डाळ तांदूळ वाटून झालेलं आहे. बघू शकता, जास्त पातळही ठेवायचं नाही आणि जास्त घट्टही ठेवायचं नाही. बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता, अशा पद्धतीची असायला हवी, तरच idli आपली एकदम परफेक्ट मऊसूद जाळीदार पांढरी शुभ्र होते, बिघडण्याचा चान्सच राहत नाही.
तयार केल्यानंतर आता ह्यावर झाकण ठेवून रात्रभर फर्मेंट होण्यासाठी ठेवायचे. तुम्ही हवं तर हे बॅटर गरम सुती फडक्यामध्ये झाकूनही ठेवू शकता किंवा पिठाच्या डब्यामध्ये सुद्धा ठेवू शकता. ह्यामुळे काय होईल, आणखीन जास्त बॅटर फुलून येईल. मी हे काहीही न करता असंच ठेवलेलं आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. सकाळ झालेली आहे. इडलीचं बॅटर आपण बघूयात किती फर्मेंट झालेलं आहे. तर पहा, छानपैकी याला जाळी पडलेली आहे. डाळ तांदूळ वाटल्यानंतर फर्मेंट करायच्या आधीचं बॅटर बघू शकता आणि सकाळी फर्मेंट झाल्यानंतरचं बॅटर बघू शकता. यावरूनच तुमच्या लक्षात येईल की थंडीच्या दिवसात पण तुम्ही असं इडलीचं बॅटर फर्मेंट करू शकता. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये गरमीने हे इडलीचं बॅटर जास्त फर्मेंट होतं, तसंच थंडीच्या दिवसात पण करू शकता अशा पद्धतीचं बॅटर. आता ह्यामध्ये 1 चमचा मीठ टाकून छान मिक्स करून घ्यायचंय. इडलीचं हे बॅटर तयार आहे. आता ह्या इडलीच्या पात्राला थोडंसं खाली तेल लावून पुसून घ्यायचंय आणि इडलीचं बॅटर भरून घ्यायचंय. इडलीच्या भांड्यामध्ये आधी 1 तांब्या पाणी टाकून ठेवायचंय आणि अशा पद्धतीने इडलीचं बॅटर भरून ठेवायचंय. आता यावरून झाकण लावून मोठ्या गॅसवरती पहिल्यांदा 5 मिनिटं ठेवायचंय आणि नंतर लो मीडियम गॅस करून 15 मिनिटं ठेवायचंय. idli शिजायला फार वेळ लागत नाही, 15 ते 20 मिनिटात idli शिजून तयार होते. इथे मी गॅस बंद केलेला आहे. झाकण काढून बघूयात idli शिजली की नाही. तर पहा, idli आपली किती मस्त वर टम्म फुगून आलेली आहे. 1 किलोच्या तांदळामध्ये फक्त 1 वाटी उडदाची डाळ टाकून अशी idli बनवलेली आहे. तर बघू शकता किती मस्त टम्म फुगून वर आलेली आहे. आता आपण खाली उतरून घेऊया आणि थोडंसं थंड झालं की idli काढून घेऊया. इडलीचं पात्र थंड झालेलं आहे. तुम्हाला मी idli काढून दाखवते. तर पहा, अगदी सहज idli निघते. इडलीला जाळी बघू शकता किती छान आलेली आहे. सगळ्या इडल्या अगदी सहज निघतायत. एकदम हलकी फुलकी मऊ लुसलुशीत कापसासारखी पांढरी शुभ्र झालेली आहे. तुम्हाला मी तोडूनही दाखवते किती स्पॉन्जी झालेले आहे. रिझल्ट तुमच्या समोर आहे. 1 किलो राशनच्या तांदळामध्ये फक्त 1 वाटी उडदाची डाळ टाकून एवढी स्पॉन्जी idli बनवून तयार होते. बघू शकता. उन्हाळ्यातच नव्हे तर तुम्ही थंडीच्या दिवसातही बॅटर फर्मेंट करून अगदी मऊ लुसलुशीत जाळीदार पांढरी शुभ्र हलकी फुलकी idli बनवून तयार करू शकता. थंडीचे दिवस आहेत, बॅटर कसं फर्मेंट करायचं ह्याचं अजिबात टेन्शन राहणार नाही जर अशा पद्धतीने बनवली तर. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, जर का माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.